महाशिवपुराणात चोरीच्या संशयावरून 8 महिलांना डीबी पथकाने केले जेरबंद. शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावर भगवान महावीर जैन उद्यानात 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर 2024 दरम्यान रोज दुपारी 1 वाजेपासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या सुमधुर वाणीने 7 दिवसीय शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान रविवारी पहिल्याच दिवशी संशयित 8 महिलांना चोरीच्या संशयावरून शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेत चौकशी सुरू केली आहे. तर एका चोरट्यास 1.5 लाखांचा मोबाईल चोरताना भाविकांनी रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. संशयित महिला ह्या नागपूर, वर्धा व राहुरी येथील असून त्यांच्यावर गर्दीच्या ठिकाणी महिलांचे दागिने चोरी केल्याने गुन्हे दाखल असल्याची पोलीस सूत्रांनी माहिती दिली आहे. सदर संशयित महिलांची रात्री उशिरापर्यंत चौकशी सुरू होती. याआधीच शनिवारी 30 नोव्हेंबर रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले शिरपुरात आगमन झाल्याने शिवमहापुराण उत्सव समितीकडून त्यांचे स्वागत करून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. त्यावेळी देखील 3 भाविकांचे एकूण 125 ग्रॅमचे दागिने व 3 जणांचे मोबाईल चोरीस गेले होते. त्या पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज दाखल केला आहे. तर आज 8 संशयित महिला व 1 चोरट्यास पोलिसांनी ताब्यात घेत भाविकांनी आपल्या दागिन्यांबाबत अधिक सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.